मम्मा.
काय ग बाई?
बाहेर खेळू का?
हा?
बाहेर खेळू का?
बाहेर खेळायला जाती होय? आणि जा.
चो, कुठं चालले बाळा?
बाहेर खेळायला चालले.
इकडे तू इकडे.
पप्पा, मी बाहेर खाली खेळायला चालले.
बाबू, बाहेर नको जाऊ खेळायला. आणि बाहेर जर जायचं असेल ना तर मम्मीला घेऊन जायचं हा? जा, तुला बाहेर खेळायला जायचंय ना तर मग जा, मम्मीला घेऊन जा बाहेर.
बरं मग पप्पा, मम्मीला घेऊन जाते. मम्मी.
का ग बाई?
पप्पा तुला घेऊन जा.
काय?
पप्पा तुला घेऊन जा.
पप्पा मला घेऊन जा म्हणलं वय? आणि तुला काय व्हायला एकटीला जायला?
अगं मम्मी, तुला पप्पा घेऊन जा म्हणले.
मला घेऊन जा? अगं चिऊ, मला भांडी घासायच्या, स्वयंपाक करायचा आहे, मला काय काम धंदा आहे का नाही? चल बरं तुझ्या बापाकडे. तुम्हाला काय कळतं का नाही हो? मला काम आहे, स्वयंपाक करायचा आहे, भांडी घासायची, आणि तिला सांगताय की तिच्यासोबत खेळायला जा म्हणून.
तिचं खेळूस तर तिच्यासोबत थांब तिकडं बाहेर, आणि नंतर तुझं काय काम असेल ना ती कर. जेवढं सांगतोय ना तेवढं ऐकत जा.
तुम्हाला एवढं भडकाय काय झाले हो? लेकरू आहे, खेळतंय ना, दारातच खेळतंय, कुठं लांब चाललंय वय? हा.
तुला काय समजतं का नाही ग? आजकाल काय कमी केसेस घडतात का? लेकरांना चॉकलेट देऊन घेऊन जाते ती. समजायला पाहिजे. एकदा सांगितलं का समजत नाही तुला मी सांगितलेलं?
चॉकलेट घेऊन चाललं म्हणून प्रत्येक लेकरा बाबतीत काय तीच घडतं काय? तुम्ही सांगायला लागला.
कुठली वेळ कशी सांगून ती ती सांगता येत नाही.
तुमचं तर मला गणितच कळत नाही. बाकीच्यांच्या बाबतीत घडलं म्हणजे काय आपल्या बाबतीत तसंच घडणार आहे का?
आज 4-5 दिवस झालं मोबाईलवर एक न्यूज येते, यज्ञा नावाची मुलगी 3 ते 3.5 वर्षाची, तिच्यावर रेप झालाय आणि तिला मारून टाकलंय. तिच्या आईबापाने असाच विचार केला होता का की प्रत्येकाच्या बाबतीत घडतंय काय?
हो, 3.5 वर्षाच्या पूर्वीबद्दल लय वाईट घडलं बघा, पण त्याला सरकार शिक्षा देणार आहे ना?
कोणत्या सरकारचं बोलतेस तू? अगं, असे काही लोक आहेत ती जी रेप करतात, मर्डर करतात आणि त्यांना सरकार जेलमध्ये ठेवतंय. का तर ते सुधरतील. जी माणूस पुढच्या एखाद्या व्यक्तीचा मर्डर करताना, रेप करताना त्याला दयामाया येत नाही, तो त्याला जेलमध्ये ठेवून ती व्यक्ती सुधरत असते आणि ही सरकार त्यांना शिक्षा देणार आहे. अरे, त्याच व्यक्तीला त्याच वेळेस जर भर चौकात जाळलं ना तर जे जे 10 नराधम निर्माण होत आहेत ना त्यांच्यावर वचक बसली असती. पण तसं नाही आहे. इथं पहिल्यांदा त्याला अटक केली जाते, नंतर त्याच्यावर भरपूर काय अशी माहिती गोळा केली जाते आणि माहिती गोळा करून सुद्धा त्याला जेलमध्ये ठेवलं जात आहे. जर त्याच वेळेस त्या क्षणीच जर त्या नराधमाला भर चौकात शिक्षा दिली तर निर्माण होणाऱ्या नराधमावर ही फार मोठी वचक पडेल आणि अशा गोष्टी घडणार नाहीत. काय बोलतीस तू या सरकारचं?
आपण सगळ्यांनी मिळून सरकारला निवडून दिलंय ना, मग योग्य तीच निर्णय घेणार ना सरकार.
सरकार आपणच निवडून दिलंय का? पण अशी वेळ सरकारवर कधी आलीच नाही. त्यांच्या मुलींवर अशी वेळ येणं शक्यच नाही. ही वेळ येते ना ती गोरगरिबांवर. आणि कसं आहे, हे लोक मर्डर करतात, रेप करतात आणि शेवटी सरकार त्यांना काय करतं, जेलमध्ये टाकतं. मग शेवटी काय आहे, येणाऱ्या पिढीला काय वचक मिळणार आहे? खुलेआम मर्डर होत्यात 15-20 दिवसाला, महिन्याला, हे असे किस्से चालूच आहेत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे ना, नाहीतर हे काय चालूच आहे महिना 15ला.
खरं आहे तुमचं अहो, कधीच कोणती वेळ सांगून येत नाही. आणि जी मर्डर करत्यात, रेप करत्यात, ह्यांना त्याच टायमिंगला जर शिक्षा दिली ना तर हे दिवसच बघायला भेटणार नाहीत. आणि नाही कुठल्या पोरीवर रेप होणार ना कुठल्या पोरीला काही त्रास होणार. त्यापेक्षा आहे ना आपणच आपल्या पोरींवर लक्ष ठेवलं पाहिजे. मी आहे ना बाहेर जाते, हिला खेळवते आणि मगच बाकीची कामं करते.
इथून पुढं आपल्या दोन्ही पण मुलींना नजरेआड जाता कामा नाही. बाहेर खेळायला जाऊ, दुकानाला जाऊ, कुठेही जाऊ, त्यांच्यासोबत तू राहायचं. काय कुणावर विश्वास ठेवायसारखी ही दुनिया नाही आहे. यज्ञा फक्त 3.5 वर्षाची होती, त्याच्यामुळं तिच्यापासून मला एकच गोष्ट शिकायला भेटली की आपली लेकरं अजिबात दुसऱ्याच्या हातात किंवा कुठं खेळायला सुद्धा एकटं सोडायचं नाही. जा तू तिच्याबरोबर खेळ आणि वापस या तुम्ही पटकन.
सध्याचा एकच विषय चर्चेत आहे ते मध्ये यज्ञाचा. 3.5 वर्षाची मुलगी जिच्यावर बलात्कार होऊन तिला मारण्यात आलं. तर कृपया करून आपल्या लहान मुलांना खेळण्यासाठी कुणाच्या भरवशावर सोडू नका. जोपर्यंत लेकरं खेळत आहे तोपर्यंत त्यांच्यासोबतच राहा आणि कधीच कुठं एकटं सोडू नका. कुठली वेळ सांगून येणार नाही आणि झाल्याच्या नंतर पश्चाताप करण्यात बी काही अर्थ नाही. त्याच्यामुळे कळकळीची विनंती आहे की आपल्या मुलांना अजिबात एकटं सोडू नका.